आम्ही आपले स्वागत करीत आहोत. शाळा म्हणजे आठवणींचं सोनं. जसं दररोज शाळेची सुरुवात आपण राष्ट्रगीताने करत होतो, तसंच आजच्या या खास संमेलनाच्या दिवशी आपल्या कार्यक्रमाची सुरुवातही आपण राष्ट्रगीतानेच करूया. सर्वांनी जागेवर उभं राहून राष्ट्रगीताला मान द्यावा ही विनंती.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
Punjab Sindh Gujarat Maratha Dravid Utkal Vanga, Vindhya Himachal Yamuna Ganga, Uchchal जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा ही जसा माऊली बाळा. आदरणीय श्री मधुकर भगवान नार्वेकर सर आणि आदरणीय श्रीमती अनुपमा मधुकर नार्वेकर मॅडम यांनी सन 1971 मध्ये ओम विद्यालंकार शिक्षण संस्थेची स्थापना केली आणि उत्कर्ष बाल मंदिर या मराठी माध्यमाच्या शाळेची सुरुवात झाली. तेव्हापासून आजवर ही शाळा केवळ शिक्षणाचेच नव्हे तर संस्कारांचे, सृजनशीलतेचे आणि आत्मविश्वासाचे माहेरघर ठरली आहे. आजपर्यंत या शाळेतून हजारो विद्यार्थी उच्च विद्या विभूषित झाले आहेत. ते उद्योजक, कलाकार, डॉक्टर, इंजिनियर, CA अशा विविध क्षेत्रांमध्ये यशस्वीपणाने कार्यरत आहेत.
नमस्कार. प्रथम मी माझा परिचय देतो. माझे नाव विठ्ठल नारायण पाटील. मी या शाळेमध्ये मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. या शाळेमध्ये मला काम करत असताना एकूण 14 वर्ष झाली. ही शाळा नार्वेकर सर, नार्वेकर मॅडम यांनी 1971 साली सुरू केली. प्रथम या शाळेला त्यांनी फक्त 7 मुलांपासून सुरुवात केली होती. या शाळेचा आज खूप मोठा वटवृक्ष झालेला आहे. या शाळेमधील भरपूर खूप सारे विद्यार्थी पण शिक्षण घेऊन आज मोठ्या मोठ्या पदावर आहे.
नमस्कार, मी जुईली पितळे, विद्यार्थ्यांची मनीषाताई. मी 1991पासून या शाळेमध्ये क्लरिकल डिपार्टमेंटमध्ये कार्यरत आहे. तसं बघायला गेलं तर मी या शाळेची जुनी विद्यार्थिनीसुद्धा आहे आणि आता मला या शाळेमध्ये 34 वर्ष क्लरिकल डिपार्टमेंटमध्ये झालेले आहेत. त्यामुळे मुलं मनीषाताई या नावानेच ओळखतात, मॅडम वगैरेपेक्षा.
खरं तर मी इथे गेली 5 वर्ष वर्किंग आहे. माझं नाव ईशा ठाणेकर आणि मला कालच मॅमने सांगितलं की इथे 2000 बॅचचे गेट टुगेदर होणार आहे, रियुनियन, तर मला फार छान वाटलं.
शिक्षक म्हणजे केवळ पाठ शिकवणारे नसतात, ते आयुष्य घडवणारे असतात. मुलांच्या पाठीवर हात ठेवून अक्षरांच्या ओळखीपासून ते जीवनाचे धडे देणारे ते शिक्षक. कितीतरी स्वप्न इथेच अंकुरली, कितीतरी विचार इथेच रुजले.
सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो विषय सर्वथा नावडो, कदंत्री कमळी दडो मुरडिता हटाले अडो, सुयोग गुणतारण मन भव चरित्री जडो. सुसंगती सदा घडो सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा जडो विषय सर्वथा नावडो, कदंत्री कमळी दडो मुरडिता हटाले अडो, सुयोग गुणतारण मन भव चरित्री जडो.
डबे उघडले, गप्पा सुरू झाल्या. सुट्टी म्हणजे फक्त जेवण नाही, <laughs> ती मैत्रीची मेजवानीच.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी, हीच प्रार्थना, हेच अमुचे मागणी.
पुस्तकातील विज्ञान प्रत्यक्षात पाहताना प्रयोगशाळा म्हणजे जादूची खोलीच वाटायची.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच आमुची प्रार्थना.
ते खेळ, ती धावपळ, ती मैत्री. काळ बदलला, पण त्या आठवणी तशाच आहेत. काळ्या पांढऱ्या आठवणी आजही रंगीत वाटतात.
कुठे कधी हरवले कसे कोण जाणे, चोचीतले त्यांच्या गाणे. नभाच्या मनाला पडे घोर आता, उखाणे कसे सोडवावे. कसे वागणे कळ्यांचे फुलांशी कळेना, कधी वाढले हे दुरावे कळेना जुरे बाग आता सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली
आम्ही आज 25 वर्षांनी पुन्हा या मंदिरात आलो. पाय शाळेच्या अंगणात पडले आणि मन मात्र सरळ बालपणात पोचले.
कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. ती अवखळ वेळी किलबिल सारी, उगीच मनाला हुर हुर लावी. सांजला होई जीव हळवारे.
आम्ही सकाळी लवकर यायचो, सकाळी 7ला अभ्यास करायला, कॉपी करायला एकमेकांचा. माझ्या बाजूला सचिन जाधव बसायचा. अरे माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलंय रे, खूपच आठवत आहे. फिलिंग कसं तरी होत आहे मला. आता सगळे असे आठवतात. निलेश इथे बसायचा, अमोल एका कॉर्नरला बसायचा, सचिन सावंत इथे बसायचा. सचिन सावंत मस्ती करायचा म्हणून आम्ही त्याला बोललो आज तूच मॉनिटर कर. एकदा मॉनिटरची निवडणूक झालेली, सचिन सावंत आणि प्रसाद लांडे उभे होते. त्या प्रसाद लांडे स्वतःच वोट पण स्वतःला दिलं नव्हतं. इतका.
आठवलं कधीच नाही. आणि आम्ही एकत्र, मला आठवतंय भावना पाटील, सुषमा, आम्ही एकत्र एकत्र यायचो आणि एकमेकांसाठी थांबायचो रस्त्यावर, अरे ये लवकर ये लवकर, कारण तेव्हा फोन नव्हते आपल्याकडे ना. मग एकमेकांची वाट बघायचो, बिल्डिंगच्या खाली जायचो आणि हाका मारायचो एकमेकांना, अगं ये ये, आणि मग एकत्र यायचो. नमस्कार,
मी किरण सावंत.
मी समिधा आडकर.
मी भावना भोज.
मी सारिका भंडारी. आम्ही बॅच 2000चे विद्यार्थी आज परत या शाळेला भेट द्यायला आलोय. पुन्हा त्या जुन्या आठवणी ताज्या करायला आलोय. तुम्हाला आठवतं आपण सगळेजण शिशु वर्गापासून एकत्र आहोत, आहे ना?
हो.
फक्त काही 2-4 किंवा माझ्या मते 8-10 जी मोजकी लोक असतील ती फक्त ऍड झाली, पण आपण त्या शिशु वर्गापासूनचा प्रवास, मी शिशु वर्गच म्हणते कारण आमच्या वेळी आपण ज्युनियर KG senior KG म्हणत नव्हतो, आपण छोटा शिशु मोठा शिशु.
छोटा शिशु.
तर तेव्हापासून ते 10वी पर्यंतचे वर्ग आपण एकत्रच काढलेत आणि म्हणेन एन्जॉय केले. पण त्यावेळेस तेवढे आपण क्लोज नव्हतो किंवा तेवढे बोलत नव्हतो, जे आत्ता आपण तेवढ्या व्हॉट्सअपनी एकत्र आलोय, हे रियुनियन ठरवलं आणि बोलतोय. मला ना एक आठवतंय, तुम्हाला आठवतंय तर मला सांगा, आपल्या शिशु वर्गात एक घोडा होता पिवळ्या कलरचा आणि एक वाघ होता लाल कलरचा,
हो,
लाल कलर.
आणि त्याच्यावर बसायला आपली फार हे लागायची की अरे मी बसणार मी बसणार.
होता होता. आता माझा टाइम आहे.
आठवलं गोष्टी आठवत आहेत हळूहळू.
आणि मग नंतर जसं जसं आपण मोठे होत गेलो तसं तसं आपल्याला पाणी प्यायला एकाला तहान लागली की सगळे
सगळ्यांना लागायची.
लाईन लागायची.
जायचे, एकाला वॉशरूमला जायचं, सगळे जायचो आणि जाऊन तिकडे आपण गॅपमध्ये मस्त मजा करत बसायचो, काहीतरी टाइमपास करायचो.
सगळ्यांना जायचं.
मी हा बोलतो.
नाही नाही, असं शाळेला तर आता मला आठवतच नाही जशी अभ्यासाचं बोलले. आम्ही कधी अभ्यासाचं टेन्शन घेऊन, आता मी माझ्या मुलाला शिकवतो, मला स्वतःला एवढं टेन्शन येतं, पण तेव्हा तर आम्ही माझ्या वडिलांनी तर आई वडिलांनी माझा कधी अभ्यासच घेतला नाही.
नाही.
मी कधी टेन्शनमध्ये नव्हतो. कशी माझी 10वी झाली, एक चांगलं म्हणजे शिक्षण पण माझं व्यवस्थितच झालं. असं काय मी एकदम डाऊन विद्यार्थी नव्हतो, पण अजून मला आठवतं हे टेन्शन, की शिक्षण असं झालं या शाळेमध्ये की काही टेन्शनच नव्हतं.
हसत खेळत सगळं शिक्षण झालं.
वर्षाची सुरुवातीची 3 वर्ष सोडली तर माझी नाळ ह्या शाळेशी जोडलेली आहे. 1987-88 यामध्ये आम्ही जोडलेले आहोत, आम्ही एकत्र आहोत. काही मित्र आम्ही अजूनही म्हणजे तेव्हापासून रोहन, निलेश, मी, सचिन हे मणी माझ्या अजूनही हातात आहेत, जे तेव्हा माझ्या जोडलेले. काही विखुरले, ह्या मुली तर खूप गेल्या. सारिकानंतर काही कॉलेजमध्ये असताना पुन्हा एकदा जॉईन झालो.
हो ना, आज आम्ही किती प्रोग्राम म्हणजे असं ह्याच्या निमित्ताने, या युनियनच्या निमित्ताने आम्ही किती वेळा बोलतो, किती वेळा मीटिंग करतोय.
खेळतो
आणि त्या दिवशी सगळे माझ्या घरी आले, मला एकदम असं वाटलं अरे या मुलांशी मी कधी शाळेत असताना बोलली, फक्त एक निलेश होता की मी त्याच्याशी शाळेत असताना पण बोलायची, पण बाकी कोणाशीच नाही. आणि तेव्हा असं वाटलं अरे बापरे, आपण शाळेत असताना ह्या गोष्टी मिस केल्या,
मिस केलं.
नाहीच की.
पण आता ते परत जॉईन करतोय सगळं.
त्या दिवशी मी खास तुमच्या एरियामध्ये गेलेलो, म्हणजे जिथे तू राहायचीस
हा,
हा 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 हा.
त्या एरियामध्ये, ते काही स्वामींचं हे होतं म्हणून गेलेलो त्या कारणाने, पण तो एरिया पण मला खूप बदलला वाटला.
खूप खूप.
तुम्ही तिकडे राहायचा त्या मला त्या बिल्डिंग आठवल्या तुझी, तुझ्या बाजूला I think सारिकाची त्या बाजूलाच बिल्डिंग होती,
बाजूची बिल्डिंग होती.
बाजूची.
तू ग्राउंड फ्लोअरला राहायचीस. तुझ्या एकदा तुझ्या घरी आलेलो, आता मला ते कारण पण आठवत नाही, पण ते आठवत आहे की एकदा तुझ्या घरात मी आलेलो.
बरोबर. हो हो. हा.
सारिकाच्या घरी I think मी नाही गेलो कधी, पण तेच
नव्हतं गेला, रोहन आला होता.
माझ्या घरी निलेश यायचा बुक्स घ्यायला. मोस्ट ऑफ जी कंप्लीट केलेली बुक्स असायची ते घ्यायला निलेश यायचा माझ्याकडे आणि घेऊन जायचं कंप्लीट करायला. बाकी अजून कोण असं जास्त नाही यायचं.
असं असं आला. या कार्यक्रमाची सगळी जुळवाजुळव करताना पण मला तो आपल्या शाळेतला शुक्रवारचा दिवस आठवला, जेव्हा आपण 4 आणे किंवा 8 आणे 1 रुपया करून तो एक शुक्रवारचा दिवस करायचो, तिळगुळ आणि ते सगळं मॅनेज
शुक्रवारचा दिवस करायचो.
चणे फुटाणे.
चणे.
करून चणे फुटाणे. आमचा मित्र अंकुश तो आम्हाला हार स्वस्तामध्ये करून द्यायचा. आताही मी तसं प्रयत्न करतो की मला कोण असं या गोष्टी स्वस्तामध्ये कमीमध्ये अरेंज करून द्यायचं, तसं सगळ्या गोष्टी मला आठवायला लागल्या हळूहळू.
हाय बालमित्रांनो, मी दीपाली आवळेगावकर. तुम्ही मला ओळखलंच असेल. आपल्या सर्वांचे शालेय आयुष्य, शालेय शिक्षण ह्या उत्कर्ष बाल मंदिर ह्या शाळेतील, बरोबर? शाळेचे ते दिवस म्हणजे निखळ आनंद. ना मोबाईल ना स्टेटस, फक्त अभ्यास, मैत्री आणि मैत्री. बरोबर. मैत्री म्हटलं तर सगळ्यात आधी आपल्याला आठवतं ते आपल्या सोबत बसणारे आपल्या एकाच बेंचवरील मित्रमैत्रिणी. बरोबर, समिधा आणि करुणा. वर्गातले ते लवकर सुटण्याचे प्लान्स आजही आठवतात. तुमच्या सर्वांसोबत घालवलेले आनंदाचे क्षण आजही हसवतात आणि म्हणूनच पुन्हा एकदा 25 वर्षानंतर भेटण्याची आतुरता फारच वाढली होती. आज पुन्हा एकदा तीच साथ, तीच नाती आपण जगणार आहोत आणि त्यासाठी मन अक्षरशः भरून आले आहे.
आपल्या सर्वांच्या आयुष्यातील महत्त्वाचे पान म्हणजे आपले शिक्षक. ह्या शिक्षकांनी दिलेले मौल्यवान संस्कार आणि त्यांचे शिक्षण हे सर्व जपून आपण आपल्या आयुष्यात खरंच पुढे जात आहोत. तर यापुढेही हे सर्व आपण असेच जपून ठेवूया. धन्यवाद.
नमस्कार, मी विद्या. वर्गातल्या काही जणांसाठी मिकी माऊस. हो, तेव्हा या उपमेचा खरंच खूप राग यायचा, पण आत्ता मनापासून हसू येते. मला असं वाटतं शाळेमध्ये न रमणारं असं कोणीच नसेल. माझ्यासाठी शाळा म्हणजे एक सुखद आठवणींचा कप्पा आहे. आता या क्षणाला आम्ही जे काही आहोत ती माझी शाळा आणि माझे शाळेचे शिक्षक यांच्यामुळेच आहोत. मी खरंच खूप नशीबवान समजते स्वतःला की मी उत्कर्ष बालमंदिरची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेला खरंच मनापासून सलाम. Thank you.
2000 साली जेव्हा आम्ही दहावीला होतो, त्या काळातल्या सोनेरी आठवणींचे, सोनेरी क्षणांचे फोटोज आजही आम्ही जपून ठेवले आहेत.
Madam, myself Ganesh.
येतंय तुला?
हो मॅडम, पूर्ण येतं.
Very good. चला, आता पेज नंबर 37 काढा.
मॅडम, मायसेल्फ.
येतंय ना तुला?
हो मॅडम, पूर्ण येतं.
Very good. Page number 37 काढा.
Madam, myself.
कळलं मला येतंय ते. पेज नंबर 37 काढा.
हा मॅडम.
मायसेल्फ.
Read.
Page number 37, paragraph 4.
4, 4.
4.
हा.
Today we are
R A R E R A, big stone. Today we are, today we are.
Today we are paying increasing.
Useless, useless fellow. You're a big stone. Huh? You can't even read simple words. Huh? अरे तोंडाकडे का बघतोयस? वाच. Read it.
Today we are paying increasing attention.
हा. जाऊ दे, चला ऍड अ क्वेश्चन टॅगची उदाहरणं बघूया, चला.
इंग्रजीच्या नावाने बोबडी जेव्हा वळायची, आई शपथ सांगतो, मातृभाषेची किंमत आम्हाला त्याच वेळी कळायची.
नमस्कार, मी राजेश पारसे.
नमस्कार, माझे नाव सीताराम महादू सातपुते.
नमस्कार, ओम विद्यालंकार शिक्षण संस्था उत्कर्ष बाल मंदिर प्राथमिक विभागामध्ये मी विलास लोखंडे शिपाई या पदावर आहे.
नमस्कार, मी अनिल साळुंके.
या शाळेचं हे अविभाज्य अंग, ज्यांच्या मेहनतीने ही शाळा उभी राहिली, त्यांचं मोलाचं योगदान आजही आमच्या मनात जपलेलं आहे. शाळा संपली, शिक्षण संपलं, पण आमची शाळा मनात आजही जशीच्या तशी आहे. ती अजूनही आठवते, शिकवते आणि नकळत डोळ्यात पाणी आणते. कारण ही फक्त शाळा नव्हती, हे आमचं संपूर्ण बालपण होतं. आज या क्षणी आम्ही सर्व 2000च्या बॅच तर्फे आमच्या प्रिय शाळेच्या चरणी मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो. शाळेचे मनापासून आभार.